संडे स्पेशल आजचा प्लॅन होता बिर्याणी पुलावचा. तर त्यासाठी अर्धा किलो चिकन घेतले आणि अर्धा किलो आपले पुलावचा राईस घेतले आणि छान असा उभा चिरून कांदा घेतला. एक असं मोठं लंगडीचं भांडं आहे माझ्याकडं, त्यामध्ये असं तेल घालून घेतलं. कांदा छान उभा चिरून तो असा चांगला परतवायला टाकला. एकीकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलं मी. त्यामध्ये हळद, आपला घरचा लाल मसाला, धना पावडर, आलं आणि लसूणची पेस्ट, तसेच थोडंसं 2 चमचे दही आणि मीठ असं घालून हे छान मिक्स करून ठेवलं. 10 ते 15 मिनटं याला मी मुरवत ठेवलं आणि लगेचच हा राईस मी करायला घेतला. तर इकडे छान उभा चिरलेला कांदा आपला असा तेलावर परतून घेतला. तेल थोडंसं जरा जास्त घाला. त्यानंतर छान त्याच्यावर असे टोमॅटोचे बारीक पीस कट करून टाकले, ते चांगले परतून घेतले. आणि यामध्येही थोडंसं आपण जिरं आणि आलं आणि लसूण घालून छान असं परतून घेतलं. तर आता थोड्या वेळ परतून झाल्यावर यामध्ये खडा मसाला, जिरं आणि दालचिनी, थोडंसं त्यामध्ये लाल फूल आणि तमालपत्र वगैरे घालून ते छान आपण याच्यामध्ये 2-3 लवंगा आणि 2-3 मिरी असं सर्व गरम मसाला आपण फोडणीमध्ये घालून घेतला. तो चांगला परतून घेतला. आता एकीकडं आपलं छान हे चिकन मॅरिनेट झालं होतं. मी फक्त अर्धा किलो चिकन आणि अर्धा किलोला अर्धा किलो तांदूळ असं प्रमाण घेतलेलं आहे आणि एकदम परफेक्ट होते याने बिर्याणी. 4 लोकांसाठी पुरेशी आहे. आता छान माझा कांदा मस्त परतून झाला. त्यावरती हे चिकन मॅरिनेट केलेलं घालून घेतलं. त्याच्यावर वेगळे कोणतेही मी मसाले घातले नाही. जे आपण चिकन मॅरिनेट करताना घातले होते तेच मसाले मी ठेवले. जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये 2-3 हिरवी मिरचीचे काप करून घातले तरी चालतील. आता छान हे तेलावरती चिकन परतून घेतले. मस्त कांदा, टोमॅटो आणि गरम मसाला छान त्या चिकनला असं चांगलं व्यवस्थित सगळीकडून मिक्स करून घेतलं आणि असं तेलावरती छान सर्व चिकन असं परतून थोड्या वेळ असंच 4-5 मिनटं मी चांगलं त्याला मिक्स करून घेतले तेलावरती. आता असं छान तेल बाजूला सुटलं होतं. त्यानंतर मी अगदी याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घेतले आणि ह्याच पाण्यावर मी तांदूळ शिजत घालणार आहे. वेगळे असा आज मी राईस वाफवून वगैरे घेतला नाही. डायरेक्ट असा पटकन हेच चिकन आपण छान परतून घेऊन याच्यावरच आपल्याला राईसही शिजून घ्यायचा आहे आणि छान होतो, भात मोकळा होतो. बिर्याणीचाच राईस वापरायचा.
म्हणजे तांदूळ छान लांबही होतो आणि मोकळा सुटसुटीत होतो. तर मी बासमतीचा अख्खावाला हा तांदूळ घेतलेला आहे. तर छान असा पाण्यात भिजून व्यवस्थित चोळून त्याला 2 ते 3 पाण्याने मी धुवून घेतलं. त्यानंतर थोडा वेळ त्याला भिजत ठेवला. आधी थोडंसं चिकन मी शिजून दिलं आणि त्यानंतर वरून मी हा तांदूळ घालून घेतला. छान मिक्स केला. त्याच्यावर अगदी मंद आचेवर होऊन दिला. असं झाकण ठेवलं पॅक बंद. आणि आपल्याला वाटलंच की थोडंफार तांदळाला पाण्याची गरज आहे, तर अशा वेळेस बाजूला टोपामध्ये थोडंसं पाणी गरम करून वरून थोडंसं पाणी घालून घेतलं तुम्ही तरी चालेल. आता हा माझा छान राईस शिजून झालेला आहे, तरी पण मी थोडा मिक्स करून घेते. खालचा तांदूळ मी असा वरच्या साईडने काढून घेतला आणि वरचा मी खाली थोडासा असा मिक्स करून ठेवला, म्हणजे तो वाफेवर अजून छान होईल. वरून अशी मस्त कोथिंबीर घालून घेतली आणि असा छान आपला बिर्याणी राईस खाण्यासाठी रेडी आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.